सुटला गाडी क्रमांक चोवीस सुटला. पुढे जाणार माग सरा बैलांना पळू द्या. मागणं खूप आला. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलाने अखंड महाराष्ट्रामध्ये आपलं नाव आणि आपल्या मालकाचं नाव केलं असा साज पळतोय राजा आणि रैनाचा. पड्याला बसलेले तंबाखू मारणार. गाडी खालून आली. नाही नाही, दात पडल्या परत तंबाखू ठेवणार कशात? घ्या पंचवीस लावून घ्या. घ्या पंचवीस लावून घ्या.
अय तासात आलेले या बाहेरनं. अय तासात एक नंबर तासात आलेले या बाहेरनं या.